माझगाव ताडवाडीतली बीआयटी चाळ, या बीआयटी चाळीच्या हद्दीमध्ये माझा जन्म झालेला आहे. बाळा नांदगावकर, आत्ताचे आमदार मनोज जामसुतकर, यशवंत जाधव, यामिनी जाधव, आम्ही सगळे तिथे वास्तव्यातून मोठे झालो, राजकारणात मोठे झालो. लोकांची अपेक्षा असते की आपला माणूस मोठा झाला तर या ठिकाणी काहीतरी मदत व्हावी. 100 वर्षापूर्वीच्या बीआयटी चाळी आहेत, लवलेनमध्ये सुद्धा बीआयटी चाळी आहेत. या सर्व चाळीच्या विकासाच्या संदर्भामध्ये 1600, 1200, 1250 टेनंट आहेत. सगळे आम्ही एकत्र झालो, एक सोसायटी फर्म केली आणि सोसायटी फर्म करून या असलेल्या रिसर टेंडर काढून ग्रेस अँड रबलवाला यांना आम्ही काम दिलं. सभापती महोदय, याच्यामध्ये राजकारण आलं आणि दुर्दैवाने या असलेल्या विकासाला खीळ बसली. मी स्पष्ट सांगतो, यामध्ये मी त्या राजकारणाचा उल्लेख करणार नाही, पण याच्यात भरडला गेला बिचारा गरीब माणूस. आम्ही बाहेर राहायला गेलो, परंतु तिथे असलेल्या 2-3 इमारती धोकादायक आहे ही नोटीस आली आणि त्या इमारती पाडल्या गेल्या. त्या इमारती पाडल्यानंतर सभापती महोदय, माहुलसारख्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये या लोकांना पाठवलं गेले, 15 आणि 16 नंबरच्या बिल्डिंगमध्ये. साहेब, तिथली परिस्थिती तुम्ही माहुलला एकदा जाऊन बघा. लोक आज 10 वर्ष झाली, 2005 साली हा प्रस्ताव आला, आज 2005 नंतर 10-15 वर्ष झाली, ही माणसं ट्रान्झिटला आज काम सुरू होईल म्हणून गेली, ते अजून तिथेच अडकलेली आहे. त्यानंतर बाजूला आम्ही ट्रान्झिट एक बांधला, त्या ट्रान्झिटमध्ये सुद्धा आज लोक तिथेच माझगावमध्ये, ताडवाडीमध्ये तिथे राहत आहेत. शेवटी लोकांची सहनशीलता संपली. मी त्या दिवशी गेलो होतो, ही लक्षवेधी तेवढ्यासाठी लावली. मी असेल, सचिन भाऊ, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रवीण दरेकर आहे आणि उदय सामंतजी, तुम्ही फार उत्तर चांगलं देता, तुमचा आमचा विश्वास आहे. निदान तुमच्या या विश्वासातून सभापतींना मी विनंती करणार आहे, हा काय राजकीय विषय नाही, हा फक्त जाणीवपूर्वक हा प्रोजेक्ट थांबवण्याचं काम केलंय, त्याच्यात काय इंटरेस्ट असेल मला माहीत नाही. माझी विनंती एवढीच आहे, उत्तर असं आहे की त्या असलेल्या विकासकाने सरेंडर करून टाकलं की मी काम करू शकत नाही. आता तो सरेंडर झाल्यानंतर तो अधिकार कोणाला पाहिजे? सोसायटीला पाहिजे. त्या सोसायटीने तो सरेंडर त्यांनी महानगरपालिकेला विचारायच्या ऐवजी सोसायटीला विचारायला पाहिजे, मी काम करू शकत नाही. मग ती सोसायटीला न विचारता महानगरपालिकेमध्ये सरेंडर झाला, कोर्टातून आम्हाला माहीतच नाही, पण कोर्टातून त्यांनी ऑर्डर आणली आणि कोर्टाने महानगरपालिकेला टेंडर काढायला लावलं. ती काळ होता 15-20 वर्षापूर्वीचा, त्यावेळेला आम्हाला 400-450 एरिया द्यायचं मान्य केलं होतं. आज राज्य शासनाने महानगरपालिकेमध्ये FSI, TDR वगैरे एवढ्या मोठमोठ्या सुविधा दिलेल्या आहेत विकासकाला. नवीन नवीन आपण हे डेव्हलपमेंटसाठी फॅसिलिटी देतोय. दुर्दैवाने महानगरपालिकेने सोसायटीच्या लोकांना अजिबात विचारलं नाही. त्यांना न विचारता परस्पर टेंडर काढलं आणि ते टेंडर काढल्यानंतर ते कोणाला दिलंय आजपर्यंत आम्हाला माहीत नाही. आणि हे करत असताना पूर्वीच्याच असलेल्या तरतुदीप्रमाणे विकास केला जाईल असं सांगितल्याने 7 वर्षापर्यंत या संदर्भामध्ये प्रोजेक्ट पूर्ण करायचा असं सांगितलं. सभापतीमध्ये माझा या ठिकाणी आक्षेप एवढाच आहे, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तिथे आहेतच. सध्या ते विद्यमान आमदार तिथे मनोज जामसुतकर असताना लोकप्रतिनिधीला सुद्धा विश्वासात न घेता महानगरपालिकेने हा टेंडर काढण्याचा ध्यास का घेतला मला कळत नाही. आमची विनंती एवढीच आहे, आपण कोणाला द्यायचा तो द्या, पण त्या लोकांना काय अपेक्षा आहे, त्यांना किती वर्षात अजून तिथे कोण आला पण नाही. टेंडर काढल्यानंतर एकदा सुद्धा माणूस तिथे आलेला नाही. एक वर्ष झालं तिथे एकदाही माणूस आला नाही. ज्यांनी टेंडर घेतला तो पण आला नाही, ज्यांनी पूर्वी टेंडर घेतला ते पण फिरकलं नाही. आमची विनंती एवढीच आहे, तिथल्या सोसायटीच्या लोकांची तुम्ही एकदा, उदयजी बरं जवळच आहे, तुम्ही एकदा वेळ काढून या. सभापतींना विनंती करेल, लोकांच्या व्यथा आहे का, वरून फ्लॅप पडतोय, गरीब लोक आहेत, मराठी लोक आहेत आणि सर्व समाजाचे लोक इथं राहतात. काहीतरी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आहोत म्हणून आम्हाला दाखवावं. सभापतींना विनंती करेन, आपल्याला विनंती करेन, एकदा तिथं येऊन जावं. 2 मिनिटात 10 मिनिटात आपण पोचतो तिथं, बघा आणि तुम्ही निर्णय घ्या. पण त्या सोसायटीच्या लोकांना, त्या तिथल्या रहिवाशांना विचारात घेऊन हे विकास झाला पाहिजे आणि तो लवकरात लवकर, 15-15 20-20 वर्ष जर ट्रान्झिटमध्ये लोक राहत असतील ते दुर्दैव आहे. हे दुर्दैव त्यांचं नाही, ह्या विकासकांनी सरेंडर केलं त्याचं आहे. म्हणून माझी विनंती आहे, महानगरपालिकेने आम्हाला विचारलेलं नाही आहे, काही करून हा प्रोजेक्ट किती दिवसात होणार आहे हे सांगावं आणि यामध्ये सोसायटीला विचारल्याशिवाय, सर्व तिथल्या नागरिकांना विचारल्याशिवाय हा प्रोजेक्ट करण्याच्या संदर्भामध्ये विश्वासात घेतल्याशिवाय करू नये. या संदर्भामध्ये आपण सभापती महोदय आपल्या दालनामध्ये मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावून आम्हाला निर्णय द्यावा एवढीच विनंती आहे. मंत्री महोदय, प्रवीण दरेकरने सांगितलेली वस्तुस्थिती आहे. आमचं म्हणणं काय, एक वर्ष झालं ह्या बिल्डरने सुद्धा काम घेतलंय, अजिबात काम केलेलं नाही. पूर्वीच्या बिल्डरने 10 वर्ष काम केलेलं नाही. हा करेल का नाही हा शंका आहेच. त्यांनी मुद्दा मांडला, जसे काळा चौकीमध्ये आपण डेव्हलपमेंट करताय, पॉवर शेवटी आपल्याकडे आहे, कोर्टात जाईल कोण काय जाईल याचा आम्हाला घेणं देणं नाही. बरं, पूर्वीच्यापेक्षा आता तुम्ही 500ची स्क्वेअर फूटची घरं देताय सगळीकडे, सरसकट निर्णय घेतला 550चा आणि तशा पद्धतीचा निर्णय काय झालाय, महानगरपालिकेने त्याला कसं बिल्डर केलेलं आहे, पूर्वीच्या प्रमाणे दिले का काय? आता आमच्या मागण्या वेगळ्या आल्या तर तुम्हाला मला पण परवडत नाही. आमची विनंती एवढी आहे की सध्याच्या रूलप्रमाणे 500 550चा जो काय एरिया असेल तो सभापती त्यांनी सांगितल्या उत्तरात मी समाधानी आहे. आपल्या दालनामध्ये मग मुख्यमंत्री असतील, उदय सामंत असतील, अधिकारी सगळे घेऊन आपण.